मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश उत्सवाचे दिवस होते. पांडू शहरात कोणीतरी पाहुणे वारले होते म्हणून तांदूळवाडीहून दुपारीच आला होता. त्याला वाटले शहरामध्ये सर्व काही पटापट होतील, लवकरच स्मशानातील काम आटपेल, नंतर लगेचच संध्याकाळी सातच्या आत घरात जाऊ अशा अपेक्षेने पांडू शहरात आला होता. पण इथं घडलं सगळंच भलतं. पहाटे पाच वाजता झालेला मृत्यू, त्याचा अंत्यविधीचा कार्यक्रम रात्री आठ वाजता पार पडला. वेगवेगळ्या गावावरून येणाऱ्या पाहुण्यांची वाट पाहता पाहता शेवटी पांडूचीच वाट लागली. रात्री तांदूळवाडीला जायला एक देखील यष्टी मिळाली नाही. अनेक यष्टी भरभरून येत होत्या, न थांबताच जात होत्या. त्याच्या इशाऱ्याला कोणीच दाद देत नव्हता. बिचारा पांडू हात दाखवून दाखवून थकला आणि मोटार थांबविण्यासाठी हात बंद केले. कोणी दुचाकीवाला चालला की त्याला हाक मारायचा, पण कोणीही त्याला सहकार्य करत नव्हते. जो तो आपल्या जाण्यासाठी हपापला होता आणि वेगाने पुढे निघून जात होता. शेवटी साडे अकरा वाजण्यास पाचच मिनिटे बाकी होती. पोटात तर कावळे जोर जोरात ओरडत होते. वाटेत एक सुद्धा वडापावची गाडी नव्हती. तसेच स्मशानातून घरी जाऊन आंघोळ केल्याशिवाय खाता पण येत नव्हते. ही देखील एक अडचण होतीच म्हणा. पांडूला एकाएकी अंधारातून एक मोटारसायकलवाला येत असल्याचं दिसलं. लाईटचा फोकस देखील समोर दिसत होता. एक गृहस्थ दुचाकीवरून काहीतरी पार्सल मागे बांधून वेगाने निघाला होता. तेवढ्यात पांडू रस्त्याच्या मधोमध दोन्ही हात दोन्ही बाजूला वर करून मोटारसायकल अडविण्यासाठी थांबला. तो दुचाकी वाहनधारक घाबरला आणि त्याने गाडी परत शहराकडेच वळविण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात पांडू, अहो पत्रकार, ओ पत्रकार साहेब, असे त्याला हाका मारू लागला. पत्रकार साहेब म्हणताच तो गृहस्थ थांबला आणि पांडूकडे पाहू लागला, कारण तो तांदूळवाडीचाच रहिवाशी होता आणि दैनिक बोंबाबोंब ह्याचा पत्रकार होता. शहरामध्ये अनेक गणेशोत्सव मंडळे होती. अनेक मंडळांचे अनेक कार्यक्रम होते. एका गणेश उत्सव मंडळातर्फे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. तसेच ज्या विद्यार्थ्याने इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत ऐंशी पेक्षा जास्त गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्याचा कार्यक्रम होता आणि तोही पोलीस आयुक्त यांच्या शुभ हस्ते व प्रमुख पाहुणे म्हणून आमदार साहेबांना देखील निमंत्रित केलं होतं.
पण त्यांच्या हस्ते होणारा समारंभ आणि बोलावण्यात आलेले प्रमुख पाहुणे हे काय थोडेच वेळेवर येणार. गुणी मुलांचे कौतुक करणे अशा फालतू कामासाठी त्यांना सवड मिळाली तर शपथ. नेहमीप्रमाणे ते आलेच नाहीत. शेवटी एका नगरसेवकाला व गल्लीतील बऱ्यापैकी दादागिरी करणाऱ्याला पाहुणे म्हणून बोलावले आणि गुणी मुलांचा सत्कार व गरीब मुलांना वह्या वाटप हा कार्यक्रम यथासांग पार पडला. फारच कार्यकर्त्यांची धावपळ झाल्याने बिचारे थकून गेले होते आणि श्रमपरिहाराची वाट पाहत बसले. ही व्यवस्था एका मंडळातील कार्यकर्त्यांच्या घरावरील असणाऱ्या गच्चीवरती करण्यात आली होती. भराभरा बाटलीचे बूच उडवत फसफसणारे पेय सर्वांनी गिळंकृत केले. बातमी उत्तम रीतीने येण्यासाठी तांदूळवाडीच्या पत्रकाराला देखील दारूची पार्टी दिली. त्यामुळे त्याला देखील गावाकडे जाण्यास उशीर झाला होता. पत्रकाराला आदरार्थी हाक मारल्याने तो थोडा सुखावला आणि पांडू काय बोलतोय ह्याकडे लक्ष देऊ लागला. पांडू पत्रकाराची गाडी थांबताच त्याच्या जवळ जाऊन सलाम ठोकला आणि तांदूळवाडीला निघालात का असे विचारले. त्याने देखील मोठ्या उत्साहात मान डोलावली. पांडू पत्रकाराला म्हणाला, अहो पत्रकार साहेब, तुमच्या बोंबाबोंब दैनिकासाठी मला भरपूर काही सांगायचं आहे, असे म्हणून गाडीवरती बसण्याची परवानगी मागितली. वर्तमानपत्राला भरपूर खाद्य मिळणार म्हणून पत्रकार स्वतःच्या गाडीवरच काय हृदयाच्या सीटावरती बसवण्यास सुद्धा उत्सुक होता. पांडूला प्रथम त्याने तू कोण आहेस, कुठे राहतोस, तू मला कसं काय ओळखतोस असे अनेक प्रश्न एकदम धनुष्यातून बाण मारावेत तसे विचारले. तेव्हा पांडू म्हणाला, माझी आई रुक्मिणी तुमच्या मोठ्या भावाच्या लग्नात स्वयंपाकीण म्हणून आली होती. तिचा मी एकुलता एक मुलगा पांडू. तू काय करतोस? शाळा बिळा काही शिकतो की नाही? पत्रकार, नाही बाबा, सातवी पर्यंत शिकून शाळा सोडून दिली. आपलं डोकं चालत नाही शिक्षणात. पांडू, मग पुढं कसं काय होणार तुझं? पत्रकार तेव्हा पांडू म्हणाला, अहो पत्रकार, माझी काय मुलाखत घेत बसलाय? तुम्हाला तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या हव्यात की नको? तेव्हा पत्रकार म्हणाला, सॉरी सॉरी, सांगा काय ते. बातमी सांगणार होतास? पांडू म्हणाला, पत्रकार साहेब, आपल्या तांदूळवाडी गावासंबंधी आपले काय मत आहे? आपलं तांदूळवाडी गाव अगदी स्वच्छ धुतलेल्या तांदळाप्रमाणे पांढरे शुभ्र व निर्मळ आहे. आणि त्याचे बोलणे पूर्ण होण्याआधीच पांडू म्हणाला, काय आपली पत्रकारिता? आपण फक्त नावाचेच पत्रकार आहात. आपल्या गावात बारा भानगडी घडताहेत, आपल्याला काहीच माहिती नाही. कमाल आहे हो बुवा तुमची. पत्रकार खूपच घाबरला. आपल्या गावात एवढ्या भानगडी घडतात याची आपल्याला खबर कशी काय नाही? पत्रकार विचारात पडला आणि म्हणाला, पांडू, तुला कसे काय माहीत आहे हे सगळं? सांग तरी काय भानगडी आहेत त्या.
अहो तुम्हाला हे माहीत आहे का, आपल्या गावात पाटलाच्या शेतात भूत आहे? नाही, मला काहीच माहिती नाही, पत्रकार म्हणाला. ते भूत पाटलांना रोज रात्री पिडतंय बघा. पांडू, कसं काय रे ते भूत पाटलांनाच पिडतया? त्या रस्त्यावरून कितीतरी लोक सतत ये जा करत असतात, सगळ्यांना सोडून पाटलांनाच का पिडतोय म्हणायचं? पत्रकार, अहो पत्रकार, ते भूत त्यांना पिडतंय याचं कारण देखील असंच आहे. ते भूत त्यांच्या बापाचेच आहे. पांडू, होय रे, बाप कसा काय पोराला भूत म्हणून त्रास देईल? त्याचे श्राद्ध पक्ष काय करत नाहीत का ते? छे हो, कुठलं श्राद्ध पक्ष घेऊन बसलाय. त्यांच्या शेतात त्याने बापाचा खून करून त्याच शेतातील विहिरीत टाकून परगावी निघून गेला आणि बापाने आत्महत्या केली अशी अफवा उठवली. हे ऐकल्यावर पत्रकार खूपच घाबरला. रात्रीची वेळ आहे, मला तरी झपाटणार नाही ना असा विचार करत असताना पांडू म्हणाला, एवढा विचार करू नकासा, दुसरा किस्सा ऐका आता. आपल्या गावातली ठमी माहीत आहे का व तुम्हासनी? कोण ठमी? कोणती उनी रे पांडू? पत्रकाराने विचारलं. तेव्हा पांडू म्हणाला, अहो पत्रकार, आता तुम्हाला जास्त चढली आहे. उद्या सकाळी झोपेतून उठल्यावर आठवा, म्हणजे सर्व काही लक्षात येईल. बरं, त्या ठमीचं काय झालं? ठमीचं फार मोठं लपडं झालंय, पांडू म्हणाला. कोण ठमी? कुठे राहते? पत्रकार, काय पत्रकार साहेब, तुम्हाला तुमच्या घरामागे राहणारी ठमी माहीत नाही? कमालच आहे हो बुवा तुमची, ती गिड्डी व जाड, पांडू म्हणाला. पत्रकाराला तर काहीच आठवेना. स्वतःला काहीतरी समजेल अशा आविर्भावात, हा हा ती होय, आत्ता आठवलं बघ मला. मग ठमीचं काय झालं म्हणायचं? काय होणार, तिचं लग्न ठरलं आणि लग्नाच्या आदल्या रात्री परजातीच्या मुलाबरोबर पळून किहो गेली. तिच्या बापाने पोलिसात तक्रार नोंदवली, फौजदारी गुन्हा दाखल केला. तीन वर्षांनी दोघांनाही अटक झाली. कोर्टासमोर केस आली तेव्हा वधू व वर पक्षाच्या माता पित्यांनी घटस्फोटाची मागणी केली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून न्यायाधीशांनी घटस्फोटाचा मसुदा तयार केला व ज्या दिवशी निर्णय द्यायचा त्या दिवशी त्या दोघांनी मुलाला जन्म दिल्याचे सांगितले. त्यामुळे आपोआपच घटस्फोट रद्द झाला. एवढी मोठी घटना पत्रकाराला समजली नाही. पोलीस खातं, कोर्ट कचेऱ्या हे देखील स्वतःला समजले नाही याचे आश्चर्य वाटलं. एवढ्यावरती पांडू थांबला नाही. पुढे तर खूप मज्जा आहे साहेब. पत्रकार ऐकतच राहिला. आपल्या गावात एक खाजगी बँक होती हे माहीत आहे का?
पत्रकार हो म्हणाला. ती बँक सध्या कुठं आहे? पत्रकार म्हणाला, माहीत नाही. ती बँक का बंद पडली आहे याची माहिती आहे का हो तुम्हाला? पत्रकार नाही म्हणाला. पण एक गोष्ट आठवते, कर्ज वाटप जास्त झालं, वसुली झाली नाही म्हणून बंद पडली म्हणतात. पांडू म्हणाला, हात तिच्या, मग तुम्हाला काहीच किंवा माहीत नाही. त्या बँकेचे शिंदे मॅनेजर होते ना, त्यांनीच बँकेवरती डल्ला मारला आणि सर्व रक्कम हडप केली. रातोरात लोकांची यादी तयार केली, सर्वांच्या नावावर कर्ज वाटप दाखवलं. त्यामुळे बँकेच्या कारभारावरती प्रशासक नेमून शिंदे साहेबांची बदली केली. ते पुण्यात आजही नोकरीस आहेत. हे ऐकून दैनिक बोंबाबोंबसाठी बरेच खाद्य मिळणार. रोज भडक बातम्या देऊन देऊन आपल्या वृत्तपत्राचा खप वाढणार. मग तर आपल्याला प्रमोशन मिळणारच, माझा पगार पण वाढणार. ह्या आनंदात तो पांडूला, सांग सांग अजून आपल्या गावात काय काय भानगडी आहेत ती त्या. पांडू पुढे सांगू लागला, आपल्या गावात आतापर्यंत किती चोऱ्या झाल्या असतील? पांडूने पत्रकाराला प्रश्न केला. तेव्हा पत्रकार म्हणाला, शंभर ते दीडशे चोऱ्या झाल्या असतीलच की. मग चोर सापडला का? नाही, पत्रकार म्हणाला. याचे काय गुपित आहे? हे गावात कोणालाच माहिती नाही. आपल्या गावात एक हनुमानाचे मंदिर आहे. त्या हनुमानाच्या रोजच्या पूजेसाठी एक पुजारी नियुक्त केला आहे. तोच चोर आहे बघा. पत्रकाराला जरा आश्चर्यच वाटले. इतकी वर्ष ही गुपित राहिलं तरी कसं? बरं ठीक आहे, पण ही गोष्ट पांडूला कशी काय माहीत आहे? जर त्याला माहीत आहे तर त्याने ही बातमी पोलिसांना का बरं सांगितली नाही? त्याला पांडूचा संशय आला. हा पांडूच काहीतरी गडबड करत असावा असा संशय त्याच्या मनी आला. त्यालाच पोलीस चौकीत बोलावून घ्यावं आणि आणखीन काहीतरी भानगडी त्याच्याकडून काढून घ्याव्यात असा विचार पत्रकाराच्या मनात आला. पत्रकाराची दुचाकी गप्पा मारता मारता तांदूळवाडीला केव्हा पोहोचली हे समजलंच नाही. पत्रकाराने पांडूला त्याच्या स्वतःच्या घरापर्यंत नेले, तेथे त्याला सोडले. गाडीवरून पांडू उतरला. त्याच क्षणी पत्रकारांनी त्याला विचारले, अजून आपल्या तांदूळवाडी गावात काय काय भानगडी आहेत रे? अहो पत्रकार साहेब, आपले एक गाव आहे आणि त्यात बारा भानगडी आहेत. पांडू, मग बाकीच्या भानगडी केव्हा सांगतोस? पत्रकाराने विचारले. तेव्हा पांडू म्हणाला, असाच आपला कधीतरी कोण येईल तेव्हा. अरे असं करू नकोस, तुला मी पत्रकार म्हणून आमच्या दैनिक बोंबाबोंबमध्ये नोकरीच लावतो. मला नोकरी बिकरी काही नको, तुम्हीच करा पत्रकाराची नोकरी. आता बारा वाजून गेलेत, लय उशीर झालाय, तुम्ही बी झोपा आणि मला बी झोपू द्या. असं म्हणून दरवाजा जोराने बंद करून त्याने आतून कडी घातली.
पत्रकाराला रात्रभर झोपच लागली नाही. दिवस कधी उजाडतोय, पोलिसात जाऊन पांडूने सांगितलेल्या भानगडी तपासून घ्याव्यात आणि त्याच्या बातम्या तयार करून दैनिक बोंबाबोंबमध्ये भडक बातम्या द्याव्यात असा त्याचा बेत होता. पण घडलं काही विपरीतच. पत्रकार सकाळी सकाळीच पोलीस चौकीत हजर झाला. रात्रपाळीचे पोलीस अजून झोपेतच होते. एक झाडूवाली बाई सकाळचे नऊ वाजले होते तरी झाडू मारत होती. पत्रकार आलेला पाहताच ती पत्रकाराच्या अंगावरती खेकसलीच. हे मुडद्या, बाहेर हो आधी. सकाळ सकाळी झोपतनं उठलं की आलं तर पोलीस चौकीत तक्रार द्यायला. तिने पत्रकाराला ओळखले नव्हते. इन्स्पेक्टर साहेब केव्हा येतील ते तरी सांगा, पत्रकारांनी विचारले. साहेब साहेब कवा बी येत्या ती, टाइम बीम काय बी नाही, झाडूवालीने सांगितले. पत्रकार नाराज होऊन निघून गेला. भर दुपारी बारा वाजता पत्रकार पोलीस चौकीत कडमडला. इन्स्पेक्टर साहेब नुकतेच येऊन बसले होते. बाहेरून उन्हातून आल्यामुळे घामाघूम झाले होते. थोडा वेळ पंखा लावावा म्हटलं तर लाईट बी बेपत्ता झाली होती. एकंदरीत वातावरण तापलेलेच होते. तशातच शिपाई साहेबांकडे निरोप घेऊन आला. साहेब, तुम्हाला भेटायला कोणीतरी आलं आहे साहेब. साहेब रागाने त्याला चार शिव्या देत म्हणाले, अरे त्याला काय नाव आहे की नाही? शिपाई परत बाहेर आला, त्याची विचारपूस केली. परत साहेबांकडे गेला आणि पत्रकार साहेब आले आहेत म्हणून निरोप दिला. पत्रकार आले आहेत म्हटल्याबरोबर लगेचच आत बोलावले. पत्रकाराने देखील नमस्कार इन्स्पेक्टर साहेब म्हणून त्याच्या केबिनमध्ये प्रवेश मिळवला. इन्स्पेक्टर साहेबांनी देखील पत्रकाराचे स्वागत केलं आणि चहाची ऑर्डर केली. चहा पिता पिता पत्रकाराने गावात घडलेल्या गुन्ह्यांची यादी मागितली. इन्स्पेक्टर साहेबांनी गुन्ह्याची बॉक्स फाईल काढली. त्यात एक देखील घडलेल्या गुन्ह्याची नोंद नव्हती. ती फाईल त्यांनी त्या पत्रकाराला दाखवली. पत्रकार तर आश्चर्यचकितच झाला. तो म्हणाला, माझ्याजवळ एवढ्या गुन्ह्यांची माहिती आहे, ह्याची पोलीस खात्याला खबर कशी काय नाही? इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, आपल्या गावात एक देखील भानगड नाही, एक सुद्धा तक्रार तंटा नाही. त्यामुळे आपल्या गावाला तंटामुक्त पुरस्कार मिळाला देखील आहे. ठीक आहे म्हणून तो पत्रकार उठला आणि सरळ त्या पांडूच्या घरी गेला आणि पांडूला म्हणाला, अजून काहीतरी भानगडी सांगणार होताच ना रे पांडू, सांग आता. पांडू म्हणाला, कसल्या भानगडी, कुठल्या भानगडी? मी आपली गंमत केली हो तुमची, एक करमणूक म्हणून. मला शहरातून तांदूळवाडीला येण्यासाठी मी केलेली युक्ती होती ती. यावर तो पत्रकार एकदमच स्तब्ध झाला. आपण फसलो गेलो आहोत म्हणून गपचूप निघून गेला. असे होते एक गाव आणि बारा भानगडी. काय म्हणता?